बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये एका 25 वर्षीय विवाहित महिलेचं लैंगिक शोषण करून तिला ब्लॅकमेल केल्याची बातमी समोर येते. Sangli जिल्ह्यातील एका 32 वर्षीय पुरुषाला 25 वर्षीय विवाहित महिलेचं लैंगिक शोषण आणि अश्लील फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड, त्यानंतर ब्लॅकमेल केल्याच्या आरोपाखाली एपीएमसी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीचं नाव प्रवीण पाटील असं असून हा 32 वर्षांचा आरोपी आहे, ज्याच्या विरुद्ध लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार पीडित महिला ही तिच्या पती आणि मुलासोबत तुर्भे येथे राहते, तर आरोपी तिच्या पतीच्याच गावातला आहे. एका वर्षापूर्वी पाटीलने सोशल मीडियाद्वारे महिलेशी संपर्क साधला आणि तिच्याशी हळूहळू मैत्री केली. त्यानंतर प्रेमसंबंध निर्माण केले. त्याने तिच्या तुर्भे येथील निवासस्थानी सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथे एका लॉजमध्ये तिच्याशी अनेक वेळा शारीरिक संबंध देखील ठेवले, ज्या दरम्यान त्याने गुप्त त्याच्या मोबाईलमध्ये गुप्तपणे फोनवर अश्लील फोटोज आणि व्हिडिओज देखील रेकॉर्ड केले होते. आरोपीने नंतर फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकी दिली, हे व्हायरल करण्याची धमकी दिली आणि या धमकीचा वापर करून त्याने तिच्या संमतीशिवाय जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. तिने त्याच्याशी गैरवर्तन आणि मारहाण देखील केली. त्यासोबतच फोन कॉलद्वारे त्याने तिचा वारंवार छळ केला, तिला गंभीर आणि मानसिक त्रास देखील दिला आणि हाच त्रास सहन न झाल्यामुळे या पीडितेने पोलिसात त्याची तक्रार दिली. त्यानंतर लैंगिक शोषण, गुन्हेगारी, धमकी, हल्ला आणि गैरवर्तन या कलमाखाली याला अटक देखील करण्यात आली. यानंतर हे प्रकरण वाढत गेलं आणि पोलिसांनी याचा तपास सुरू केला. त्यानंतर पोलिसांनी याला अटक देखील केली. त्याचे call detail recording, location tracking आणि अशा सर्व माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला कोपर खैरणे येथून अटक केली. त्याचा शोध घेतला, पोलिसांनी त्याला अटक केली. त्यानंतर त्याचा फोन देखील जप्त करण्यात आला आहे. फॉरेन्सिक तपासासाठी आता त्याचा फोन देखील पाठवण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणानंतर आता महिलांना ऑनलाईन सोशल मीडियाद्वारे लोकांशी मैत्री करण्यासाठी सावध राहण्याचं आवाहन केलंय. आजकाल महिलांना अशामधून फसवलं जातं आणि त्याचमुळे पोलिसांनी महिलांना अशा प्रकारच्या मैत्रीपासून सावध राहण्याचा इशारा दिलाय, आवाहन दिलेलं आहे.